नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्वांना स्वागत आहे तुमचं Natkhat sanu & Ranu या चॅनलवरती. तर मी बनवत आहे ओल्या नारळाची चटणी. इडलीसोबत खाण्यासाठी तुम्ही ही चटणी बनवू शकता. तर मी त्यासाठी घेतलेला आहे एक नारळ. नारळ फोडून त्याचं तुकडे करून घेतलेले आहेत. तर कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून, तीन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. तर इथं नारळ मी धुवून घेते. धुवून घेतल्यानंतर त्याला बारीक चिरून घ्यायचा. जर तुम्ही खोबऱ्याचे तुकडे जर केले आणि मिक्सरवरती बारीक करत असाल तर त्याच्यानं वेळ लागतो, लवकर बारीक होत नाही. आणि काय होतं की भांड्याचं जे आतल्या पात्या असतात ना, त्या पात्या लवकर खराब होतात. तर पा मिक्सरचं भांडं पण खराब होऊ नये त्यासाठी आपण काय करायचं की ओलं खोबरं जे आहे ते खिसून घ्यायचं. तर मी इडलीसोबत ही चटणी खाण्यासाठी बनवत आहे. इडलीचा कुकर लावलेला आहे, बघू शकता तुम्ही किती पांढरी शुभ्र अशी इडली झालेली आहे. तर मी खोबरं जे आहे ते खिसून घेते. खिसल्यानंतर मग ते त्याचा खीस आहे ना ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. मग कोथिंबीर, हिरवी मिरची आणि अद्रक टाकते. माझ्याकडं पुदिना अवेलेबल नाही आहे, तुम्ही पुदिना पण याच्यामध्ये घालू शकता. पुदिन्यानं आणखीन चव वाढते चटणीची. पुदिना जर घातला तर अतिउत्तम. चव वाढवण्यासाठी पुदिना हा खूप छान आहे चटणीसाठी, तर तुम्ही पुदिना पण याच्यामध्ये ॲड करू शकता. माझ्याकडे अवेलेबल नसल्यामुळे मी जे आहे साहित्य त्याच्यामध्येच मी चटणी बनवते. तर मी हे आता सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते आणि मिक्सरवरती बारीक करून घेते. तर ते बारीक करताना थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकायचं जेणेकरून की लवकर बारीक होतं. तर चवीसाठी आपल्याला याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. तुम्ही तुमचं चवी मिठाचं प्रमाण जे आहे त्या प्रमाणानुसार तुम्ही मीठ घालू शकतात. तर मी चवीसाठी मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं पाणी ओतून घेते जेणेकरून की लवकर बारीक होतं. बघू शकतात मी पाणी थोडंसं ओतलेलं आहे, जास्त पण पाणी नाही घालायचं कारण की मिक्सरच्या भांड्यामधून बाहेर येतं मग ते पाणी, त्याच्यामुळे थोडंसंच पाणी घालायचं. आणि हे बघा असं लहान करून घेतलेलं आहे मी खोबऱ्याचं खीस. तर आता याच्या हे मी एका भांड्यात काढून घेते आणि तडका देते. माझ्याकडं पळीच आहे तर मी याच्यामध्ये तडका देते. तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये मोहरी टाकली आणि कढीपत्ता टाकला. तर हे बघा ह्याच्यामध्ये चटणीमध्ये मिक्स करायचं, चटणीमध्ये पूर्ण मिक्स करायचं. गरम ज आहे तोपर्यंतच टाकायचं त्याच्यामध्ये आणि हे चमच्याने हलवायचं. ह्याला कॅमेऱ्यामध्ये ना कलर थोडासा पांढरट दिसत आहे, पण तुम्ही बघू शकता अधूनमधून त्याचा कलर हिरवा दिसतोय. ॲक्च्युली चटणी हिरव्या कलरचीच झालेली आहे, पण ते कॅमेऱ्यामध्ये तसा कलर दिसत आहे, मधून अधून हिरवीगार दिसत आहे चटणी, तो तसा कलर आहे चटणीचा. तर तुम्ही ही इडलीसोबत खाण्यासाठी सर्व करू शकता. तर मी अशा प्रकारे इडली चटणी बनवली आली आहे. जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी.